मित्रांनो, सकाळचे 11 वाजले होते. एका खूप मोठ्या बँकेत साधे कपडे घातलेला आणि हातात एक जुना लिफाफा घेऊन एक म्हातारा माणूस बँकेत प्रवेश करतो. पण तो म्हातारा बँकेत प्रवेश करताच तिथे उपस्थित असलेले सर्व ग्राहक आणि बँक कर्मचारी त्या म्हाताऱ्याकडे विचित्र नजरेने पाहू लागतात. त्या वृद्धाचे नाव हरपाल सिंग होते. एका हातात काठी आणि दुसऱ्या हातात जुना लिफाफा असलेले हरपाल सिंगजी हळूहळू समोर असलेल्या काउंटरकडे जाऊ लागतात, जे ग्राहकांसाठी होते. त्या काउंटरवर ग्राहकांना मदत करण्यासाठी एक महिला बसली होती. त्या महिलेचे नाव संगीता होते. आता तो वृद्ध व्यक्ती हळूहळू संगीताकडे पोहोचला. इकडे बँकेतील सर्व लोक आणि तेथील सर्व बँक कर्मचारी यांच्या नजरा हरपाल सिंगजीवर खिळल्या होत्या. यानंतर तो वृद्ध व्यक्ती संगीताकडे जातो आणि तिथे गेल्यावर तो अतिशय विनम्रपणे म्हणतो, हे बघा ना मॅडम, माझ्या खात्याचे काय झाले आहे, ते नीट चालत नाही आहे. असे म्हणत हरपाल सिंगजी संगीताला लिफाफा देतात. पण संगीता हरपाल सिंगजीचे कपडे पाहून त्यांना जज करते आणि म्हणते, बाबा, तुम्ही चुकीच्या बँकेत आला आहात का? मला वाटते की तुमचे या बँकेत खाते नाही. मग हरपाल सिंगजी अगदी सहजतेने म्हणतात, बाळा, तू एकदा तपासून तर बघ, कदाचित होऊ शकते की माझं खातं याच बँकेत असेल. त्यानंतर संगीता लिफाफा ठेवत म्हणते की बाबा, यासाठी थोडा वेळ लागेल आणि तुम्हाला थोडा वेळ वाट पाहावी लागेल. असे म्हणत संगीता बँकेत उपस्थित असणाऱ्या इतर लोकांचे काम करू लागते. पण हरपाल सिंगजी तिथेच उभे राहून वाट पाहू लागतात. ते थोडा वेळ वाट पाहतात आणि वाट पाहिल्यानंतर ते पुन्हा बोलतात की बाळा, जर तू थोडी व्यस्त असशील तर तू मॅनेजरला फोन करू शकतेस का? खरं तर माझं त्यांच्याकडे पण काही काम आहे, ते मी त्याच्याशी बोलून घेईन. यानंतर संगीता इच्छा नसतानाही तिचा फोन उचलते आणि मॅनेजरच्या केबिनचा नंबर डायल करते. तिने फोन केला होता. फोन केल्यानंतर तिने मॅनेजरला सांगितले की एक वयस्कर व्यक्ती तुम्हाला भेटू इच्छिते, जर तुम्ही म्हणत असाल तर मी त्यांना तिथे पाठवून देते. यानंतर जो मॅनेजर असतो तो तिथूनच हरपाल सिंगजीकडे पाहू लागतो. हरपाल सिंगजी खूप साधे दिसत होते. मग मॅनेजर संगीताला फोनवर विचारू लागतो की तो वृद्ध व्यक्ती आपल्या बँकेचा ग्राहक आहे की तो असाच तोंड घेऊन आला आहे? तर ती म्हणते, सर, मला हे माहीत नाही, पण तो तुम्हाला भेटण्याबद्दल बोलत आहे. तेव्हा मॅनेजर म्हणतो की माझ्याकडे अशा लोकांसाठी वेळ नाही, तुम्ही हे करा की त्यांना बसवून ठेव, ते इथे थोडा वेळ बसतील आणि मग येथून निघून जातील. आता संगीताला बँक मॅनेजरकडून ऑर्डर मिळाली होती. बँक मॅनेजरतर्फे संगीता हरपाल सिंगजींना वेटिंग एरियामध्ये बसवते आणि म्हणते, बाबा, तुम्ही तिथे बसा. मॅनेजर साहेब थोड्या वेळाने फ्री होतील आणि त्यानंतर तुम्हाला भेटतील. यानंतर हरपाल सिंगजी तिथून प्रतीक्षालयाकडे जातात आणि ती कोपऱ्यात ठेवलेल्या खुर्चीवर जाऊन बसतात. सर्वजण अजूनही हरपाल सिंगजीकडे पाहतच होते, कारण तिथे येणारे सर्व ग्राहक चांगले सूट आणि बूट घालून येत असत. पण हरपाल सिंगजी साधे कपडे घालत होते आणि त्यांच्या दिसण्यावरून असे वाटत नव्हते की त्यांचे त्या बँकेत खाते असेल, कारण त्या बँकेत अनेक श्रीमंत लोकांची खाती होती आणि हरपाल सिंगजी तिथे खाते असण्याचा प्रश्नच नव्हता. यामुळे हरपाल सिंगजी आकर्षणाचे केंद्र बनले होते आणि प्रत्येकजण त्यांच्याकडे डोळे मोठे करून पाहत होतं आणि त्यांच्याबद्दल वेगवेगळ्या प्रकारच्या टिप्पण्या करत होता. हरपाल सिंगजी देखील या गोष्टी ऐकून येत होत्या, पण ते या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करत होते आणि त्यांची वेळ येण्याची वाट पाहतात. त्यांना वाटते की मॅनेजर काही वेळात येतील आणि मग मी त्यांच्याशी बोलेन. या बँकेत पवन नावाचा आणखी एक माणूस एका छोट्या पदावर काम करत होता. काही वेळापूर्वीच पवन बाहेर गेला होता आणि तो बँकेत माघारी येताच त्याला दिसले की तेथील सर्व लोक वेटिंग एरियामध्ये बसलेल्या एका वृद्ध माणसाकडे पाहत आहेत आणि त्याच्याबद्दल वेगवेगळ्या प्रकारच्या टिप्पण्या करत आहेत. कोणी त्याला भिकारी म्हणत आहे तर कोणी म्हणत आहे की याचं बँकेत खाते असू शकत नाही आणि तो इथे कसा आला? बँकेच्या लोकांनी या वृद्धाला इथे का ठेवले आहे? त्याच्याबद्दल अशा गोष्टी बोलल्या जात होत्या आणि पवन देखील या सर्व गोष्टी ऐकत होता. काही वेळानंतर पवन थेट हरपाल सिंगजीकडे जातो आणि तिथे पोहोचल्यानंतर तो त्यांना मोठ्या आदराने विचारू लागतो, बाबा, तुम्ही इथे का आलात आणि तुमचं काय काम आहे? कारण पवनला या सगळ्याबद्दल खूप वाईट वाटत होतं. बाबांची अवस्था पाहून तो थोडा चिंतेत पडतो आणि म्हणूनच तो त्यांना विचारायला गेला होता. तिथे गेल्यानंतर ते वृद्ध व्यक्ती पवनला सांगतो की मला मॅनेजरला भेटायचं आहे आणि माझं त्यांच्याकडे काही काम आहे. हे ऐकून पवन त्यांना म्हणतो, ठीक आहे बाबा, तुम्ही इथे थोडा वेळ थांबा, मी तोपर्यंत मॅनेजरशी बोलून परत येईन. त्यानंतर पवन मॅनेजरच्या केबिनमध्ये जातो आणि त्यांना त्या वृद्ध बाबांबद्दल सांगतो. पण मॅनेजरला त्यांच्याबद्दल आधीच माहिती होती, त्यामुळे तो पवनला म्हणतो की मला माहिती आहे, मीच त्याला तिथे बसवले आहे. तो थोडा वेळ तिथे बसेल आणि मग तो तिथून निघून जाईल. त्यानंतर मॅनेजर पवनला दुसरे काही काम सोपवतो आणि म्हणतो, तू तुझं काम कर, तुला या गोष्टीसोबत काही करण्याची गरज नाही. आता पवन दुसऱ्या कामात व्यस्त झाला होता. आता हळूहळू त्या बाबांना तिथे बसून जवळजवळ एक तास झाला होता. एक तास कसे तरी ते बाबा धीर धरतात, पण त्यानंतर ते सहन करू शकले नाहीत. ते उभा राहतात आणि उभा राहिल्यानंतर ते मॅनेजरच्या केबिनकडे जाऊ लागतात. ते मॅनेजरच्या केबिनकडे जात असताना मॅनेजर पाहतो की तो वृद्ध व्यक्ती त्याच्याकडे येत आहे. हे पाहून तो ताबडतोब त्याच्या केबिनमधून बाहेर येतो आणि बाहेर आल्यावर तो त्या वृद्ध बाबांच्या समोर उभा राहतो आणि डुलत डुलत विचारतो, ओ बाबा, सांगा तुमचं काय काम आहे? तेव्हा हरपाल सिंगजी त्यांचा लिफाफा पुढे सरकवत म्हणतात, बाळा, हे बघ, माझ्या बँक खात्याची माहिती यात आहे आणि माझ्या बँक खात्यातून कोणताही व्यवहार होत नाहीये. कृपया ते बघ आणि मला सांग की त्यात काय अडचण आहे. आता हे ऐकून मॅनेजर थोडा वेळ विचार करतो आणि विचार करून म्हणतो, बाबा, जेव्हा बँक खात्यात पैसे नसतात तेव्हा असे घडते. मला वाटते की तुम्हीही तुमच्या खात्यात पैसे जमा केले नसावेत आणि म्हणूनच तुमच्या खात्याचे व्यवहार थांबवले गेले आहेत. यानंतर त्या वृद्ध व्यक्तीने अतिशय विनम्रपणे बोलतात की, बाळा, तू आधी एखादे खाते तर तपासून बघ, मगच मला काहीतरी सांगितलेलं बरोबर होईल. त्याशिवाय तुम्ही मला असे कसे सांगू शकता? तेव्हा मॅनेजर हसायला लागतो आणि हसून म्हणतो, बाबा, हा वर्षानुवर्षाचा अनुभव आहे आणि मी हे काम वर्षानुवर्ष करत आहे. तुमच्यासारख्या लोकांच्या चेहऱ्याकडे पाहून मी सांगू शकतो की तो कसा प्रकारचा माणूस आहे, कोणी त्याच्या खात्यात किती पैसे जमा केले आहेत. त्यामुळे मला तर तुमच्या खात्यात काहीही दिसत नाही आणि आत्ता माझी इच्छा आहे की तुम्ही इथून निघून जावे. सर्व ग्राहक तुमच्याकडे पाहत आहेत आणि त्यामुळे बँकेत एक वेगळ्याच प्रकारचे वातावरण तयार होत आहे. यानंतर हरपाल सिंगजी तो लिफाफा त्यांच्या टेबलवर ठेवतात आणि म्हणतात, ठीक आहे बाळा, मी निघून जाईन, पण तू या लिफाफ्यात लिहिलेली सर्व माहिती एकदा तपासून पाहावी. असे म्हणत हरपाल सिंहजी तिथून निघून जाऊ लागले आणि गेटजवळ पोहोचताच ते लगेच मागे वळले आणि म्हणाले, बाळा, हे सर्व केल्याबद्दल तुला खूप वाईट परिणाम भोगावे लागतील. असे म्हणत हरपाल सिंगजी बँकेच्या मुख्य गेटमधून बाहेर पडले आणि तिथून निघून गेले. ही गोष्ट जेव्हा मॅनेजर ऐकतो तेव्हा त्यांचे हे बोलणे त्याच्या मनाला थोडे लागते, पण नंतर त्याला वाटते की त्याने म्हातारपणात असेच म्हटले असावे, कोणत्याही कसल्याही प्रकारची समस्या नाही असे समजून मॅनेजर त्याचे काम करायला निघून जातो. इकडे टेबलवर तो लिफाफा पडला होता, ज्यामध्ये त्या वृद्ध माणसाच्या बँक खात्याची माहिती होती. यानंतर जो पवन असतो तो तिथून तो लिफाफा उचलतो आणि त्याच्या कॉम्प्युटरचा सर्व्हरमध्ये लॉग इन करतो आणि त्या लिफाफ्यात दिलेल्या माहितीनुसार शोध सुरू करतो. शोध घेत असताना तो जेव्हा जुन्या नोंदी तपासतो तेव्हा त्याला असे आढळून येते की इथे आलेली एक व्यक्ती एक प्रकारे या बँकेची मालकच आहे, कारण या बँकेत त्याचा बहुसंख्य वाटा आहे. आता हे पाहिल्यानंतर तो खूप आश्चर्यचकित होतो आणि तो तपशील आणखी काळजीपूर्वक वाचू लागतो. त्या तपशीलला पूर्णपणे वाचल्यानंतर त्याला पूर्णपणे खात्री पटते की तो या बँकेचा मालक आहे. यानंतर पवन त्या रिपोर्टची एक पिको कॉपी काढतो आणि बँक मॅनेजरकडे जाऊ लागतो. बँक मॅनेजर त्याच्या केबिनमध्ये एका श्रीमंत ग्राहकाशी बोलत होता आणि तो त्या ग्राहकाला विविध योजनांबद्दल सांगत होता. यानंतर पवन मॅनेजरचा दरवाजा वाजवतो आणि त्यांच्या केबिनमध्ये येऊ लागतो. हे पाहून बँक मॅनेजर त्याला इशारा करतो आणि इशारा करत त्याला विचारतो की तू इथे का आला आहे? त्यानंतर पवनसुद्धा इशाऱ्यानेच सांगतो की हे त्या व्यक्तीचा रिपोर्ट आहे जो आज इथे आला होता आणि तुम्ही त्याला इथून असेच पाठवले. तुम्ही एकदा हे बघितलं तर बरं होईल. असे म्हणत पवनने तो रिपोर्ट मॅनेजर साहेबांच्या टेबलवर ठेवला. मग मॅनेजर सर त्यांच्या क्लायंटकडून काही वेळासाठी एक्सक्यूज घेतात आणि म्हणतात, हे बघ पवन, आपल्याकडे अशा लोकांसाठी वेळ नाही. हे ऐकून पवन आदराने मॅनेजरला बोलतो की सर, तुम्ही हे एकदा पाहिले तर ते खूप चांगलं होईल. मग असं होतं की मॅनेजर ती फाईल बाजूला ढकलतो आणि म्हणतो की अरे, मला हे पाहायचं नाही आणि मला अशा ग्राहकात रस नाही. असे म्हणत त्याने रिपोर्ट पवनला दिला. मग पवन तो रिपोर्ट घेऊन तिथून जातो आणि त्याच्या कामात व्यस्त होतो. बँकेतील वातावरण आता शांत झाले होते. सर्वजण आपापल्या कामात व्यस्त होते आणि हळूहळू संध्याकाळ झाली. दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याचवेळी ज्यावेळी हरपाल सिंगजी आले होते त्याचवेळी ते माघारी येतात. पण आज त्यांच्यासोबत सूट आणि बूट घातलेला एक माणूस होता, ज्याच्या हातात एक ब्रीफकेस देखील होती. आणि आत आल्यानंतर ते तिथल्या सर्वांचे लक्ष वेधून घेतात. यानंतर ते मॅनेजरला त्याच्याकडे येण्याचा इशारा करतात. हे पाहून मॅनेजरही घाबरला आणि त्याच्या केबिनमधून बाहेर पडला आणि हरपाल सिंगजी समोर उभा राहिला. मग हरपाल सिंगजी मॅनेजरला सांगतात की मॅनेजर साहेब, मी तुम्हाला सांगितले होते की हे तुम्हाला खूप महागात पडेल. काल तुम्ही माझ्याशी जे काही केलं ते अजिबात सहन करण्यापात्र नव्हते. तेव्हा आता तुम्ही शिक्षा भोगायला तयार राहा. हे ऐकून मॅनेजर थोडा हडबडतो. मग तो विचार करतो, हे मला शिक्षा देऊ शकतात का? भलं तुम्ही माझ्यासोबत मी काय करू शकतो? हे ऐकून हरपाल सिंगजी म्हणतात की तुम्हाला या मॅनेजर पदावरून काढून टाकले जात आहे आणि तुमच्यासोबत या बँकेत काम करणाऱ्या पवनला मॅनेजर बनवले जात आहे आणि तुम्हाला आता फील्डवर काम पाहावे लागेल. हे ऐकून व्यवस्थापक थोडासा अस्वस्थ होतो आणि तो म्हणू लागतो, मला अशा प्रकारे काढून टाकणारे तुम्ही कोण आहात? तर हरपाल सिंग म्हणाले, मला या बँकेचा मालक समज, कारण माझ्याकडे शेअर व्हॅल्यूच्या 60% हिस्सा आहे आणि जर मला हवे असेल तर मी तुम्हाला हवे तेव्हा काढून टाकू शकतो आणि तुमच्या जागी दुसऱ्या कोणाचीही नियुक्ती करू शकतो. हे ऐकून बँकेतील सर्व कर्मचारी आणि काल आलेले कस्टमर जे आजसुद्धा आले होते ते सर्वजण आश्चर्यचकित होतात.
आणि फुटलेल्या डोळ्याप्रमाणे हरपाल सिंगकडे पाहू लागले. यानंतर हरपाल सिंग सोबत आलेला व्यक्ती त्याची सुटकेस उघडतो आणि ती उघडल्यानंतर तो त्यातून एक कागदपत्र काढतो, जो पवनच्या बढतीचा होता. त्याला बँक मॅनेजर बनवण्यात आले होते. यानंतर आणखी एक पत्र बाहेर काढतो आणि ते बँक मॅनेजरला देतो आणि म्हणतो की जर तुम्हाला फील्डवर ड्युटी करायची असेल तर तुम्ही ते निसंशयपणे करू शकता, पण तुम्ही या बँकेत मॅनेजर म्हणून राहू शकत नाही. हे ऐकून मॅनेजरला घाम फुटतो आणि तो त्या वृद्ध व्यक्तीची कालच्या चुकीबद्दल माफी मागू लागतो. मग हरपाल सिंगजी त्याला उभे करतात आणि म्हणतात, तू कशासाठी माफी मागत आहेस आणि मी तुला का माफ करू? तू माझ्याशी ज्या पद्धतीने वागला ते आमच्या बँकेच्या धोरणाच्या विरुद्ध आहे. तुम्ही या बँकेची पॉलिसी कधी वाचली नाही का? इथे श्रीमंत आणि गरीब असा कोणताही फरक केला जाणार नाही. सर्वांना सामान्य वागणूक दिली जाईल आणि जर कोणत्याही बँकेच्या कर्मचाऱ्यांनी असे केले तर त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. पुन्हा हरपाल सिंहजी म्हणतात की उलट मी तर तुमच्यावर दया करत आहे की तुला काम करण्यास सक्षम सोडत आहे, नाहीतर जर मला हवे असेल तर मी तुम्हाला इथून काढून टाकू शकतो. तू माझ्यासोबत जे केलंस ते कधीच कोणासोबत घडू नये. या बँकेत काम करणारा पवन, ज्याच्या हातात काहीही नव्हते, तरी पण त्याने मला विचारले आणि माझ्यासाठी काहीतरी करू इच्छित होता, म्हणून तो या पदासाठी खरा पात्र आहे, उमेदवार आहे, असे म्हणत हरपाल सिंगजी संगीताला बोलवतात आणि संगीताला पण याबद्दल फटकारतात. यानंतर संगीता हात जोडून त्यांची माफी मागू लागते. ती म्हणते, बाबाजी मला माफ करा, मी खूप मोठी चूक केली आहे आणि भविष्यात तुम्हाला असे काहीतरी दिसणार नाही. यानंतर हरपाल सिंगजी त्या व्यक्तीसोबत तिथून परत जाऊ लागतात आणि सर्वांना सांगतात की तुम्हाला पवनकडून खूप काही शिकण्याची गरज आहे आणि त्याच्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं शिकून घ्या, असं म्हणत हरपाल सिंगजी तिथून निघून जातात. आता बँकेचे संपूर्ण कर्मचारी याबद्दल बोलू लागतात आणि विचार करतात की आता त्यांना चांगल्या प्रकारे काम करावे लागेल, नाहीतर पुढच्या वेळी त्यांचा नंबर येऊ शकतो. याचा विचार करून पूर्ण बँक सुधारते आणि आत्ता त्या बँकेत प्रत्येकजण चांगले काम करू लागतो.